माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्याकडून सोनकांबळे कुटुंबियांचे सांत्वन. मयत तानाजी बाबुराव सोनकांबळे या मजुराच्या उदगीर येथील शिवशक्तीनगर येथील घरी माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे यांनी आज भेट देऊन सोनकांबळे कुटुंबियांचे सांत्वन केले व शासन स्तरावरून त्यांना मदत करण्यासाठी माझे प्रयत्न सुरू असल्याचे सांगून मी आपल्या कुटुंबाच्या पाठीशी असल्याचे सांगितले. यावेळी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, मुख्याधिकारी सोमनाथ जाधव, उदगीरचे तलाठी पंकज कांबळे, बालाजी भोसले, सय्यद जानीमिया, प्राध्यापक शिवाजीराव देवनाळे, पंडित सूर्यवंशी, अनिल मुदाळे, राजकुमार भालेराव, प्रदीप जोंधळे, बालाजी गोटमुकले, अजित कांबळे, जवाहरलाल कांबळे, राजकुमार चव्हाण, श्याम डावळे आदी उपस्थित होते.